नमस्कार मंडळी, तर आज पुन्हा एकदा मांडे बनवणार आहे. तर त्याकरिता माझ्या सासूबाई कणिक भिजवत आहे. ते आपल्या पोळ्यासारखीच कणिक भिजवायची आणि त्याला लोकलच गहू पाहिजे, नाहीतर मांडे आपले येत नाही. तर अशी पोळ्या करता जशी आपण कणिक भिजवतो तशीच भिजवायची. त्यांनी कणिक तशी भिजवली आणि मी त्याची मस्त अशी मालिश करत आहे. हे बघा, अशी त्याला मस्त असं पाणी टाकू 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 जसं चुरायचं, मस्त मालिश करायची एकदम, म्हणजे त्याला फुगा येईपर्यंत अशी तोड ताड तोड ताड करायची आणि अशी आपट उपट करायची, म्हणजे पूर्ण एकजीव होऊन जाईल आणि त्याचे मांडे मस्त अशी बॉक्सिंगने अशी मारायची, ढिशक्याव ढिशक्याव ढिशक्याव. आपल्या मांड्याची कणिक आता अशी अशी मस्त मळायची आणि अशी आपटत जायची. म्हणजे आपली आता मांड्याची कणिक झाली तयार. तिघी जात लागलाय हा. हे आता आता माझ्या नणदबाई ह्या बनवणार आहेत मांडे. तर पहिले मी मांड्याची रेसिपी टाकली, तुम्हाला माहिती आहे. तर मी त्यांच्या घरी गेली होती आणि त्यांनी तिथं मांडे केले होते. तर आज म्हटलं तुम्ही माझ्या घरी आले आहे आणि माझ्या पण घरी आता मांडे तुम्ही बनवून दाखवा. तर हे बघा, त्यांनी पहिले तेल टाकलं डब्यामध्ये आणि थोडंसं पाणी टाकलं. तेलामध्ये पाणी टाकायचं आणि दोन बशा घेतल्या, त्यामध्ये कणकी असे तोडून ठेवलेले आहे, त्याच्यात पाणी टाकून ठेवलेलं आहे. हे बघा कशा तोडतात ते, असं तोडायचं, असा हळूच गोडा करायचा, असा गोडा करायचा. बघा ते कशा करत आहे. आणि हे बशीमध्ये तोडून ठेवायचं आणि त्या बशीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे ते फाटत नाही, मग मांडे व्यवस्थित येते. तर भावांनो, तुम्हाला एक मला म्हणायचं होतं की माझे 617 सबस्क्रायबर झालेले आहेत, 400 बाकी आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही मला 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करून द्या. जर तुम्ही मला 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करून दिले तर माझ्या इकडे एक मस्त आगळी वेगळी अशी रेसिपी आहे, ते मी तुम्हाला नक्की शेअर करणार. तर मांडाच त्यांनी मांडाच घेतला आणि त्याने ते डब्यामध्ये जे पाणी आणि तेल टाकलं आहे त्यांनी असं पुसून घ्यायचा पूर्ण, ते रांधणं असं पूर्ण पुसून घ्यायचं, हाताला पाणी लावून घ्यायचं आणि हे बशीमध्ये ठेवलेलं जे गोडा आहे कणकीचा ते असं थापटायचा हाताने. तुम्ही बघू शकता एकदम सोप्या रीतीने मी तुम्हाला सहजरित्या तुम्हाला येऊन जाईल.
मग असं लांबवायचं आणि या हातावर असं पसरून घ्यायचं आणि नंतर रांजण्यावर असा टाकायचा, असं लांबून. हे बघा, लोकल गव्हाचेच येते, तसे येत नाही बरं. घरचं जेवण म्हणजे घरचंच जेवण असतं. तुम्ही बाजारातून जर मांडे विकत असाल तर त्यामध्ये तुम्हाला मैदा मिसळलेला दिसणार, याच्यामध्ये काहीच नसतं आणि खायला सुद्धा मस्त लागते. काही भेसळपणा वगैरे नसते घरच्या जेवणामध्ये. तुम्ही हॉटेलमधून आणसाल तर त्यामध्ये काही ना काही तरी मिसळलेलं असतंच. हे बघा आपले मांडे कसे तयार झालेले आहे मस्त. हे बघा, खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. असा गोडा तोडायचा आणि ते बशीमध्ये ठेवायचे, प्लेटमध्ये पण चालते बशा नसतील तर चोपड्यावाल्या, आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं. आणि हे बघा मांडा दोन्ही बाजूनी असा परतून घ्यायचा मस्त, खायला एकदम क्रिस्पी लागते. हॉटेलचीच आठवण येत असेल तुम्हाला तर असे बघल्यानंतर हॉटेलमध्ये असे मिळतात, पण त्याच्यामध्ये खूप मिक्स असते बरं. याच्यात आपले साधं गव्हाचं पीठ आहे, लोकल गव्हाचं पीठ आहे आणि ते मळून घेतलं साध्या सोप्या अशा पद्धतीने, त्यात काही असं काही वेगळं काही टाकलेलं नाही. आणि मांडे बघा किती छान येत आहे अशा मस्त. ते बघा तुम्ही बघण्यावरूनच वाटत असेल तुम्हाला किती असे क्रिस्पी क्रिस्पी झालेलं आहे. आणि ते गावरानी कोंबड्यासोबत काय लागतील याचे तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही खाल्ले असेल. आणि अशा पद्धतीने करून बघा, खायला एकच नंबर लागतात. तर हे बघा मांडा आपला. तर आता मी वाढते त्यांना. तर आपला गावरानी कोंबडा गेलाय प्लेटमध्ये. गावरानी कोंबड्याची मी अगोदर भाजी केली आणि माझ्या नवरोबाच्या बहिणींनी त्यांच्यासाठी मांडे बनवले गावरानी कोंबड्यासोबत खायला. तर आता आपला मांडा जाणार आहे ताटामध्ये, हे बघा. आणि आता मी त्यांना हे जेवायला देते. काय दिसत आहे ना, तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असेल तुमच्या. सुटण्यापेक्षा असे करून बघा आणि खाऊन बघा, काय लागतं, मजाच वेगळी आहे. तर आता मी त्यांना जेवायला देते. हे बघा भाऊ बघा बहिणीला कसा रिप्लाय देतो. हाय हाय पा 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 मस्त झाले म्हणते, मला नाही म्हणत. बहीण भावाचं नातं हे वेगळंच असतं. हे बघा मस्त बहीण भावाला मांडे बनवून देत आहे. मी पण शिकणार आणि मी पण माझ्या भावाला मांडे बनवून देणार हा.
तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.